फायनान्स कंपनीकडून मिळालेले ब्लॅकलिस्टवरील बजाज कंपनीची दुचाकी क्रमांक MH 13 ED 9286 हे वाहन ताब्यात घेत असताना तरुणास संबंधित आरोपींनी शिवीगाळ, दमदाटी व बेदम मारहाणीत सदर तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना आज दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान जुना वैजापूर नाका येथे घडली. या प्रकरणी तुषार कैलास गायकवाड, राहणार सेटलमेंट प्री कॉलनी, याने विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून अविनाश मदनावाले, राजेश मदनावाले, विशाल जाधव व एक अनोळखी इसमाविरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची हकीकत अशी की स्पर्श फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील वरील क्रमांकाची दुचाकी ताब्यात घेत असताना वरील संशयित आरोपी यांनी मिळून फिर्यादी व फिर्यादी यांचे मित्र लक्ष्मण जाधव, समर्थ गायकवाड, विजय जाधव व टीम लीडर आकाश धुमाळ यांना शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच अविनाश मदनावाले याने खोऱ्या घेऊन मित्र लक्ष्मण जाधव याला थांब तुला खल्लास करतो असे म्हणून जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात व छातीत खोऱ्याने मारून जखमी केले. तसेच लक्ष्मण जाधव हा मारहाणीत उपचारादरम्यान मृत्यू पावलाय असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.